आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्ते, मी करुणा धनंजय मुंडे. संगीता वानखेडे नावाची जे बाई आहे तिच्या तोंड जे आहे हे वाळलेले गूसारखं आहे आणि सगळ्यांवरती खूप घाण घाण बोलत आहे. आणि तिची मी कुंडली काढली की जे जे हे महिला मला ST कर्मचारीच्या आंदोलनमध्ये भेटली होती आणि ती त्यानंतर ती माझे नवऱ्यावरती खूप घाण घाण बोलली होती फेसबुकवरती. पण आत्ता तिला इतकी मिरची धनंजय मुंडेसाठी इतकी सहानुभूती, वाल्मिक कराडसाठी इतकी सहानुभूती कशाला आहे? तो मी तिची कुंडली काढली की जे महिला आहे ही पण जे खंडणीखोर गँग जेलमध्ये आहे, वाल्मिक कराड गँग, तिची एक पार्टधारी ही महिला आहे, ती पण खंडणीखोर आहे, तिच्यावरती पण खूप खंडणीचे गुन्हा दाखल आहे. आणि ही जे महिला आहे तिची मुलगी जी आहे, दोन मुलगी आहे तिची, आणि ते वाल्मिक कराडचे कला केंद्रामध्ये नाचत आहे, त्याच्यासाठी तिला इतकी वाईट मिरची लागत आहे आणि पैसे घेऊन हे सगळ्यांवरती घाण घाण कमेंट करत आहे आणि सगळ्यांच्यासाठी बोलतीये ही ती महिला ती त्यांच्यासोबत झोपली, त्या व्यक्ती तिच्यासोबत झोपला, जरांगे भाऊवरती घाण घाण कमेंट करतीये, काय पण बोलतीये, जरांगे भाऊ ते मुलीसोबत झोपला, मी ते PA सोबत झोपली. अरे वानखेडे नावाची जे बाई आहे तिच्या तोंड जे आहे हे वाळलेले गूसारखं आहे आणि सगळ्यांवरती खूप घाण घाण बोलत आहे. आणि तिची मी कुंडली काढली की जे जे हे महिला मला ST कर्मचारीच्या आंदोलनमध्ये भेटली होती आणि ती त्यानंतर ती माझे नवऱ्यावरती खूप घाण घाण बोलली होती फेसबुकवरती. पण आत्ता तिला इतकी मिरची धनंजय मुंडेसाठी इतकी सहानुभूती, वाल्मिक कराडसाठी इतकी सहानुभूती कशाला आहे? तो मी तिची कुंडली काढली की जे महिला आहे ही पण जे खंडणीखोर गँग जेलमध्ये आहे, वाल्मिक कराड गँग, तिची एक पार्टधारी ही महिला आहे, ती पण खंडणीखोर आहे, तिच्यावरती पण खूप खंडणीचे गुन्हा दाखल आहे.
दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
आणि ही जे महिला आहे तिची मुलगी जी आहे, दोन मुलगी आहे तिची, आणि ते वाल्मिक कराडचे कला केंद्रामध्ये नाचत आहे, त्याच्यासाठी तिला इतकी वाईट मिरची लागत आहे आणि पैसे घेऊन हे सगळ्यांवरती घाण घाण कमेंट करत आहे आणि सगळ्यांच्यासाठी बोलतीये ही ती महिला ती त्यांच्यासोबत झोपली, त्या व्यक्ती तिच्यासोबत झोपला, जरांगे भाऊवरती घाण घाण कमेंट करतीये, काय पण बोलतीये, जरांगे भाऊ ते मुलीसोबत झोपला, मी ते PA सोबत झोपली. अरे.